शिवाय बघा टीप एक मोठा आणि तो पेलं पण एवढं सगळं एकाच ह्यात मिळतंय बघा. एकाच फक्त ₹1000 एवढं सगळं मिळतंय. आणि काय मग मॅगी एवढी क्वालिटी झाली असणार आहे मलाच माहित आहे. त्यामुळे रन रन म्हणत मॅगी सगळी तमाम करायची आहे. तर हाय काय, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. तर आज काय विषय आहे माहिती आहे का, ती कामगारीनी ती सामान मिळते माहिती आहे का, ₹1000 लय सगळं सामान मिळते. ते आज आपल्या घरात डिलिव्हरी झालेलं आहे. म्हणजे तिथे कुपवाडमध्ये जाऊन आणायला लागते, तिथून आमच्या बाप्पाने आणलेलं आहे. तुम्हाला दावतो मी सगळं सामान, सगळं सामान आहे. तुम्हाला पण तो जर तुम्हाला लाभ घ्यायचा असला तर मला सांगा, मी सगळे ते कागदपत्र बिगदपत्र सगळी टाकतो व्हॉट्सअप ह्याच्यावर, यूट्यूबवर लिंक टाकतो, एक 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 लिंक पाठवतो. 1000 रुपयाला एवढं सगळं सामान मिळाले, तुम्ही बघून आश्चर्यचकित होता. शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला दावतो बघा, यात आहेत बघा हे सगळं सामान बिमान आणले मस्तपैकी. दावतो तुम्हाला. बॉक्स आत्ता झालाय बघा आमच्या घरात. हे बघा, पहिला एक जग मिळते पाण्याचा, एक जग तयारच आपला नाही शे. हे बघा इथे एक जग, ही परात एवढी एवढी परात एक मिळत्या. नंतर हा टीप मोठा मिळतोय आणि ही पळी पण मिळत्या बघा असं. आणि ही बघा वगैरे कसं तयार केले यांनी, असं तयार केलेलं सगळं मिळतंय. आणि दावतो तुम्हाला बघा, ही बघा ह्याच्यावरच ते झाका नाही टिपावलं.